एक्सपेक्टेशन्स, खरं तर हा शब्दच खूप मोठा आहे. अपेक्षा करूच नये असं मी म्हणत नाही आहे, पण त्या कुणाकडून करायच्या आणि कितपत करायच्या हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. अपेक्षा आपण स्वतःकडूनही करतो, आपल्या पार्टनरकडून, मुलांकडून, शेजारी पाजारी, मित्र मैत्रिणी, आपले नातेवाईक, घरातले मेंबर्स, सगळ्यांकडून काही ना काही अपेक्षा आपल्याला असतेच. पण जसं मी बोलले की ते काय अपेक्षा आहे आपल्यात आणि त्या कितपत योग्य आहे हे सगळ्यात आधी बघायला हवं. तर हॅलो, नमस्कार आणि पुन्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज विमेन्स डे आहे आणि रोजच्यासारखाच दिवस असणार आहे. असं काही प्लॅनिंग किंवा काही स्पेशल नाही आहे. जे मला करायचं आहे ते मी आज करणार आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती, ते मी करणार, पुढे तुम्हाला कळेलच. तर रोजच्याप्रमाणे आजचाही दिवस आहे. झाडांना पाणी घातलं आणि स्वयंपाकाला लागले. कुकर लावला होता. कुकरमध्ये फक्त दोन आलू, दोन की तीन आलू मी बॉईल करायला ठेवले होते. लावताना तो बरोबर लागला आणि आता त्याचं झाकणच निघत नाही आहे. मला माझ्या परत लहानपणीची आठवण झाली. कुकरचं झाकण कितीही काढलं तरी निघता निघत नव्हतं, पण आता त्याची सवय झाली होती आणि असेच कुकर आता येतात. पहिले कसा वरून झाकणाचा कुकर यायचा, तो इझी वाटायचा, पण आता ह्याला काय झालं माहिती नाही आणि तो निघता निघत नव्हता. तो कुकर ना थोडासा जळला होता, म्हणजे सिट्टी त्याची आली नव्हती, आतलं जे पाणी टाकलं होतं ते सुद्धा संपलं होतं आणि थोडासा जळल्यासारखा स्मेल येत होता. कुकर बंद केला आणि थोड्या वेळाने उघडून बघते तर तो त्याचं झाकण काही बाहेर निघायला तयार नाही. रियांश आला आणि बोलला की मम्मा मला टू रुपीज देशील तर मी हे झाकण बाहेर काढून देतो. मी म्हटलं तू टेन रुपीज घे आणि मला झाकण बाहेर काढून दे, कारण मलाही माहिती होतं ते माझ्याकडून निघालं नाही आहे तर त्याच्याकडून काय निघेल. शेवटी आम्ही दोघंही थकलो आणि जे आलू होते ते झाकण न काढताच तसेच बाहेर काढले. आता अश्विननी काढलं तरच ते निघेल, नाही तर मग त्याला त्याच्या डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल. हे बघा, असे आलू जळलेले, बॉईल झाले आहेत पण तरी जळलेले. कुकरचं सुद्धा हा जो भाग आहे त्यातून असं तेल आल्यासारखं ते सुद्धा जळलं आणि माहिती नाही तो कसा निघेल. आज खरं तर शनिवार, अश्विनचा उपवास म्हणजे उपवास नसतो खरं तर, पण त्यांना कमी जेवायचं असतं, उपवाससारखा करायचा असतो. तर काल माधवीने जी दिलेलं सॅलड आहे, त्यानंतर थाय करी आहे, राईस होता, तो सगळा आहे. तर आम्ही फक्त आता आलू पराठा बनवला आहे आणि आलू पराठा सगळ्यांसाठी एक एक म्हणूनच तीन आलू टाकले होते. आणि हे सगळं आहे. राईसला तडका दिला, त्यानंतर सॅलड्स होतं आणि थोडंसं सॅलड्स आणखी बनवलं. म्हणजे अश्विनचं आज खूप कमी जेवण होणार होतं, त्यामुळे जास्त स्वयंपाकाची गरज पडली नाही आणि मीही जास्त ताण घेतला नाही. आता त्यांना खायचं नाही आहे म्हणून जेवढ्या याच्यात आमचं भागतं तेवढंच मी बनवलं. खूप मोठं स्पेशल करायचं आहे किंवा काहीतरी आज चांगलंच बनवायचं आहे असा माझाही अट्टहास नव्हता, तेवढाच मला आराम. आणि या छोट्या छोट्या गोष्टीतून थोडासा आनंद घ्यायचा, म्हणजे स्वयंपाकाला सुट्टी असेल किंवा आज कमी स्वयंपाक करायचा आहे तर त्यालाच एक छोटासा आनंद किंवा सुख समजायचं आणि ते उपभोगायचं. आणि आपल्याला काय हवं असतं, आपल्याला नेहमी आपल्या स्पेशल म्हणजे बर्थडेच्या दिवशी गिफ्ट्स किंवा असं काही पाहिजेच असं नसतं. ॲक्च्युली आपल्याला घरातलं वातावरण हसतं खेळतं असायला पाहिजे, आपल्यावर जास्त स्ट्रेस नको, आपल्याला खूप जास्त अशी कामं नको किंवा मग खूप जास्त बंधनं नको. आपल्याला आपला नवरा वेळ देतोय, घरात मूल खेळतंय, ह्यापेक्षा अजून काय हवं आहे. एकत्र बसून गप्पा गोष्टी होतात, असं जेवण होतं आणि हेच आपल्यासाठी खूप छोटं छोटं सुख आहे. आता एक्सपेक्टेशन किंवा खूप मोठ्या गिफ्ट्सची अपेक्षा केली ना तर आपल्या एक्सपेक्टेशन त्या कधीच संपत नाही, एक एक लेवल त्या वाढतच जातात. आज हे केलं आहे ना मग त्याच्या पुढची एक्सपेक्टेशन जरा आपली हाय लेवलवर जाते. म्हणून खूप जास्त एक्सपेक्टेशन न करता आपण अगदी नॉर्मल राहूयात की म्हणजे सगळे दिवस, हां सणवार असेल, खरंच आपला बर्थडे असेल तर त्यावेळी थोडंसं काहीतरी स्पेशल आपण करण्याचा प्रयत्न करतो. पण ठीक आहे, आपल्याला मेन्स डे कधी असतो माहिती आहे तुम्हाला? आणि काय करतो आपण आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या मुलासाठी किंवा घरातील जे जेंट्स आहेत त्यांच्यासाठी काही केलं आहे का? मला तरी आठवत नाही की मी आजपर्यंत काहीतरी केलं आहे अश्विनसाठी किंवा रियांशसाठी किंवा माझ्या बाबांसाठी. मेन्स डे कधी येतो हे मला माहीतसुद्धा नाही आहे, पण आपण एक्सपेक्ट करतो की विमेन्स डे असला की मला काहीतरी स्पेशल, मला स्पेशल फील करवा किंवा माझ्यासाठी काहीतरी स्पेशल करा किंवा गिफ्ट द्या, असं काहीतरी. कशाला? आणि असं वाटतही असेल तर आपण करूया की स्वतःसाठी काहीतरी खास किंवा स्पेशल. तर आज ना ह्याच माझ्यासाठी छोट्या छोट्या आणि आनंदाच्या गोष्टी रोज रोज ना काहीतरी नवीन पार्सल येतं आहे आणि काय येतं आहे ते एक माझ्यासाठी सरप्राईज असतं, कारण बऱ्याचशा गोष्टी मी ऑर्डर केलेल्या आहेत. तर त्यापैकी हे एक ना pressure garden pressure spray bottle आहे. खरं तर ही मला झाडांवर पाणी टाकण्यासाठी आणि माझा जो मेन एंट्रन्स आहे तिथे आर्टिफिशियल जे थोडेफार फुलं झाडं लागलेले आहेत ना त्यावर खूप धूळ बसते आणि सारखं पाणी टाकायला तिथे जमत नाही, कारण पाणी टाकलं तर लिफ्ट समोर आहे आणि तिथेही खूप पाणी साचतं. त्यामुळे असं काहीतरी प्रेशरवालं पाहिजे होतं ज्यामुळे धूळही निघेल आणि पाणीही जास्त लागणार नाही. तर रियांशला पिचकारी हवी होती, त्याच्यासाठी हीच पिचकारी आणली आहे असं त्याला मी सांगितलं. तो खरं तर त्याला माहिती होतं की ही खोटं बोलतीये, पण तरीसुद्धा त्याला मजा येत होती. त्याला पिचकारी घेणारच आहे आणि तो सुद्धा यात मांडणार नाही आहे, पण ही कामाची वस्तू आहे. मी टॅग करते, तुम्हाला गार्डनिंगसाठी हवी असेल तर तुम्ही ही प्रेशर बॉटल घेऊ शकता. मला दोन्हीसाठी उपयोगी पडणार होती म्हणून मी ती घेतली. आणि काल ना मी गेम जिंकली किट्टीमध्ये आणि तशी ही विमेन्स डे आहे म्हणून सगळ्यांसाठी माधवीने चॉकलेट्स आणले होते. खरं तर मीच माझ्यासाठी जरा चॉकलेट नसते अवेलेबल तर मीच माझ्यासाठी किंवा अश्विनला मागितले असते. अशा छोट्या छोट्या गोष्टी मागण्यात काहीही हरकत नाही आहे. आणि चॉकलेटसाठी तर तुम्ही जसं बघताय ना तशी खरंच आमची भांडणं होतात, कारण चॉकलेट आमच्या तिघांनाही आवडतात. तसंच आईस्क्रीमबद्दलही आहे. आईस्क्रीमसुद्धा आम्ही एकमेकांची म्हणजे शेअरच करत नाही, जर नसेल गरज त्याची तर आपापलं घेतो आणि आपापलं खायचं असं असतं. का करायचं म्हणजे स्त्रिया जसं आपण बोलतो की मी हे करते, मी सगळ्यात शेवटी जेवते, माझ्यासाठी उरलेलं अन्न असतं, मी माझ्या नावाचं सुद्धा मुलांना किंवा नवऱ्याला देते. का आपण आपलं नावाचं वेगळं काढून ठेवायचं की आपण आपलं चॉकलेट खायचं, आपण आपली आईस्क्रीम खायची. आपण सुद्धा एक व्यक्ती आहेत. कधी कधी आपण मुलांसाठी करतो आणि कधी कधी केलं तर त्याला काही हरकत नाही, पण नेहमीच का? आणि मग मग रडत बसतो की मला हे मिळालं नाही, मी सगळ्यात शेवटी जेवले, माझ्यासाठी काही उरलंच नाही. नको हे सगळं, काहीच नको आहे. स्वतःसाठी स्वतःच करा आणि आनंदाने जगा. त्यानंतर ना हे दुसरं प्रॉडक्ट, आणि हे सुद्धा मला खूप दिवसापासून हवं होतं. खरं तर याआधी मी प्लास्टिकच्या बॉटल्स मागवल्या होत्या, पण त्या चांगल्या निघाल्या नाही. काही दिवस त्या चांगल्या होत्या, नंतर त्यातून तेल लीक होत होतं. तर मला काचेच्या बॉटल्स हव्या होत्या आणि ह्यासुद्धा मी ट्रायल म्हणूनच दोनच मागवल्या आहेत. मला आवडल्या तर आणखी दोन मी ऑर्डर करणार आहे. हे सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते. काही गोष्टी मी मीशोवरून मागितल्या आहेत आणि काही गोष्टी मिंत्रावरून मागितल्या आहेत. तर दोन्ही याच्या जसा लिंक किंवा प्रॉडक्ट मला मिळालं तसं मी टॅग करेल. संध्याकाळचा आता बाल्कनीत बसून चहा घेणार आहे आणि कुठे जायचं कुठे जायचं ह्याचा विचार करत होतो. म्हणजे असं काही नाही आहे की आता सॅटर्डे होता नेमका, त्यामुळे कुठे ना कुठे जाता आलं किंवा जाणार आहे. पण जर वीकडे असला तर मला नाही वाटत की आम्ही बाहेरही गेलो असतो. डिनर तर सोडाच, आता खूप जास्त बाहेर जेवायचं तसंही आम्ही टाळतो आणि खायचंच असेल तर असं एखाद्या गाडीवर किंवा थोडंफार छोटं मोठं खायचं असेल तर खातो. असं प्रॉपर डिनर खूप कमी होतं किंवा लंच खूप कमी होतं. तर मला डी आय वायमध्ये जायचंच होतं, कारण कारण मला माझ्यासाठी एक वस्तू घ्यायची होती. आणि मग म्हटलं की मॉलमध्येच जाऊया, तिथे बाकीचंही फिरता येईल आणि मॉलमध्ये सुद्धा डी आय वाय आहे, होम सेंटर आहे, तिथे सुद्धा चेक करता येईल. मला खूप दिवसापासून ना सनफ्लावर होते ते घ्यायचे होते. जेव्हापासनं मी ते सनफ्लावर बघितले डी आय वायमध्ये तेव्हापासनं माझ्या मनात ते होतं की मला सनफ्लावर घ्यायचे आहेत घ्यायचे आहेत. आणि आज म्हटलं की चला माझ्यासाठी मीच काहीतरी घेते आणि स्पेशल त्याच्यासाठी मी डी आय वायमध्ये जाणार होते. डी आय वाय म्हणजे तिथे मला ते आवडले म्हणून स्पेशली त्याच्यासाठी, नाहीतर मग होम सेंटर किंवा बाकीचे जे आहेत जिथे आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे मिळतात तिथे चेक करणार आहे. तर पटापट रेडी झाले आणि चला आता मॉलमध्ये जाऊयात. मॉलमध्ये गेल्यानंतर बिनकामाच्या वस्तू बघितल्याच जातात, खूप महाग असतात. तशीच माझी आणखी एक इच्छा आहे की मला बुद्धांची मूर्ती घ्यायची आहे. तीसुद्धा मॉलमध्ये गेल्यानंतर थोडीशी कॉस्टली वाटते आणि मला जशी हवी आहे ना तशी अजूनपर्यंत मला दिसली नाही आहे. मला हवी आहे अशी एक गोल्डन कलरमध्ये आणि थोडीशी वेगळी हवी आहे. इथे होत्या, खूप छान आहेत. ॲक्च्युली सगळ्याच मूर्त्या बघितल्या तर खूप छान वाटतात बघायला, पण तरीसुद्धा एक असतं ना, मला अशा टाईपमधून थोड्याशा हव्या आहेत. ही थोडीशी छोटी आहे, मला थोडी यापेक्षा मोठी हवी आहे, पण या मॉलमध्ये थोड्याशा कॉस्टली असतात. पिंपरीमध्ये गेले किंवा मग एखाद्या शॉपमध्ये जर मला मिळाली तर नक्की, आत्ता नाही पण इन फ्युचर कधीतरी मला ती घ्यायची आहे. त्याच्यासाठी जागासुद्धा मी डिसाईड केलेली आहे. सो अशा काही काही दिवसांनी थोड्याफार वस्तू घेतल्या ना की जरा यु म्हणजे नवीन वाटतं आणि लिव्हिंग रूम जरा काहीतरी नवीन वाटतो. इथे मला एक सनफ्लावर दिसलं, पण हे एक सनफ्लावर तीनशे रुपयाला होतं आणि मला एक नको आहे, असं छान बंच हवा आहे. एकच करून काय करणार, म्हणजे एकही सेंटर टेबलवर ठेवू शकते, पण मला असा थोडासा गुच्छा हवा आहे सनफ्लावरचा. एक तीनशे रुपयाला थोडंसं मला महाग वाटलं. शेवटी म्हटलं की आपलं डी आय वायच बरं. तिथे आले आणि खूप सारे असे सनफ्लावर दिसले. तर हे जे पाच सनफ्लावर आहेत ते फाईव्ह हंड्रेड रुपीजला होते, पण त्याच्या खाली ना असं पॉटमध्ये ठेवायचं होतं, तर मला पॉटमध्ये नाही वासमध्ये ठेवण्यासाठी तशा टाईपचे हवे होते, म्हणजे नॉर्मल जसे येतात ना जे इथे आहेत. तर यामध्ये थोडासा कलर चेंज होता, थोडासा डार्क आहे, पण तो ठेवल्यानंतर तेवढाच छान दिसेल, कारण सनफ्लावर कधीही छानच दिसतं. खरं तर हा कलर मला आवडला होता, पण हा सुद्धा खूप छान आहे, तर हा मी घेतलाय आणि दोन घेतलेत, म्हणजे एका याच्यामध्ये चार की पाच फ्लावर आहेत सनफ्लावर. घरी गेल्यानंतर परत एकदा तुमच्याशी शेअर करते. आणि त्यानंतर उगाचच असं डी आय वाय फिरत होतो की काही कामाचं मिळतं का. आता ज्या तेलाच्या बॉटल्स घेतल्या आहेत त्यासाठी मला तिथे एक लाकडी किंवा मग असं काहीतरी घ्यायचं आहे, आणि घ्यायचं तर खूप सारं असतं आपल्याला, पण आपल्या बजेटमध्ये किती आहे, आपल्याला खरंच त्याची गरज आहे का, गरज सगळ्याच वस्तूंची असते, घरात जागा आहे का, आणि या सगळ्या गोष्टी, जसा हा मेकअपचा ट्रे किंवा मेकअपचा जो बॉक्स आहे तोही छान आहे, पण आहे माझ्याकडे आणि तसंही माझं मॅनेज होतं म्हणून नाही घेतलं. अशा प्रकारे थोडासा मॉल फिरलो आणि नेहमी असं काही ओकेजन किंवा असा काही स्पेशल डे असेल ना तर मॉलमध्ये काही ना काही स्पेशल असतो. सगळ्यात शेवटी आम्ही होम सेंटरमध्ये आलो आणि इथे हे एक सनफ्लावर फाईव्ह हंड्रेड रुपीजला एक होतं. मी ते कधीच घेणार नाही, कारण एवढा महाग माझ्या बजेटमध्ये जरी असलं ना तरी नाही घेणार, कारण एकच सनफ्लावर आणि ते सुद्धा इतकं मोठं होतं, दिसायला खूप छान दिसलं असतं, पण पाचशे रुपयाला एक खरं तर महाग आणि एकाने माझं मन भरणार नव्हतं म्हणूनही नाही घेतलं. रियांशला हे लोटस आवडलं. लोटसही खूप युनिक दिसत होतं, पण ते सुद्धा पॉटमध्ये किंवा मग असं गार्डनमध्ये जसं फुलं झाडांमध्ये ठेवलं तर ते जास्त चांगलं दिसलं असतं. बाकी तसे इथे रिअल आर्टिफिशियल बरेचसे प्लांट आहे, पण खूप महाग आहे नॉर्मल नर्सरीपेक्षा. विमेन्स डे स्पेशल असा इथे छान असा प्रोग्राम होता. बरीचशी लोकं होते आणि आम्हीसुद्धा बराच वेळ एन्जॉय केलं. छान वाटत होतं ती गाणी ऐकायला. आणि त्यानंतर पटकन घरी आलो. घरी येतानाच रियांश आणि माझ्यासाठी पिझ्झा ऑर्डर केलेला आहे आणि पिझ्झा यायच्या आत मला थोडासा स्वयंपाक करायचा होता अश्विनसाठी, कारण अश्विनला पिझ्झा खायचा नव्हता. सकाळीही त्यांनी व्यवस्थित जेवण केलं नाही, म्हणून त्यांच्यासाठी आता दोन पराठे आणि ऑमलेट बनवायचा आहे. पराठे मी बनवणार आहे, ऑमलेट ते त्यांचं बनवून घेतील. पराठेसुद्धा मी इतक्या घाईघाईने बनवत होती, कारण पिझ्झा यायच्या आधी दोन पराठे रेडी असले पाहिजेत असं माझं होतं, नाहीतर माझा पिझ्झा थंडा झाला असता ना म्हणून. मॉलमध्ये गेल्यानंतरच पिझ्झा किंवा बर्गर खायचं असं होतं, पण आज तिथे बसायलाही जागा नव्हती म्हणून येता येताच पिझ्झा ऑर्डर केला. पण आज पिझ्झा इतका वाट बघायला लावतोय ना, मला वाटतं आज सगळ्याच माझ्या मैत्रिणींनी पिझ्झा ऑर्डर केला होता म्हणून इतकी वाट बघायला लागतीये. अशी वाट कधीच बघायला लागली नाही. आणि रियांश खरंच म्हणजे रडकुंडी आलेला, त्याला पिझ्झा खायचा होता, भूक लागली होती. अश्विनचं ऑमलेटही रेडी झालं, ते जेवायलाही बसले आणि आम्ही दोघंजणं दरवाजाजवळ उभं राहून पिझ्झावाल्याची वाट बघतोय. नोटिफिकेशन आलंय का किंवा मग लिफ्ट जवळ, तो लिफ्टसुद्धा एकच चालू होती, लिफ्टकडे बघत होतो, पण पिझ्झा काही आमचा यायला तयार नाही. आणि रियांश तर इतका कंटाळला होता, शेवटी तो दरवाजाजवळ दरवाजाजवळ बसला आणि वाट बघत होता, कारण साडेनऊ वाजायला आले आहेत. त्यालाही भूक लागली होती आणि मेन म्हणजे त्याला फक्त आणि फक्त पिझ्झाच खायचा होता.
जसा पिझ्झा आला तसा मम्मा मला काही व्हिडिओमध्ये वगैरे यायचं नाही आहे, तू काहीच करू नको आज, मला फक्त पिझ्झा खाऊ दे असं त्यांनी म्हटलं. आणि मलाच भूक लागली होती म्हणून मी पण काही सुरुवातीला आल्यानंतर काहीच केलं नाही. पण शेवटी मग जेव्हा पिझ्झा खायला लागलो तेव्हा निवांत एक छोटीशी क्लिप घेतली आणि मस्त दोघांनी एन्जॉय केलं. आणि अश्विन त्यांचा ऑमलेट आणि पराठा एन्जॉय करत होते. ते या बाबतीत खूप स्ट्रिक्ट आहे, म्हणजे त्यांचीही इच्छा होते पण ते खूप कंट्रोल करतात, तेवढं कंट्रोल माझ्याकडून तरी होत नाही, पण त्यांच्यामुळे थोडंफार कंट्रोल होतं, म्हणजे जास्त खाण्यात येत नाही किंवा बाहेर खाण्यात येत नाही. असो, आता सगळ्यात शेवटी माझ्या आवडीची गोष्ट ती म्हणजे मला स्वतःला मी गिफ्ट केलेलं हे सनफ्लावर्स. खूप छोटीशी वस्तू आहे पण अगदी माझ्या मला आनंद देणारी आहे, कारण जेव्हापासनं मी बघितलं होतं ना ते तेव्हापासनं माझ्या मनात होतं आणि म्हटलं आज घ्यायचंच आहे. तर खूप स्वस्त मिळाले. एका याच्यामध्ये पाच फ्लावर आहे आणि एकशे चौदा रुपयाचे पाच फ्लावर, म्हणजे असे दोन सेट मी घेतले आणि खूप छान दिसत होते. म्हणजे एका कॉर्नरला जरी असले ना तरी एकदम उठून दिसेल असा त्याचा एकदम ब्राईट कलर आहे. आणि खरंच तुला काही हवंय का असं मला विचारलं, पण यावेळी खरंच मला काही नको होतं. ड्रेस, ज्वेलरी, मेकअप काय करायचं, त्यामुळे अगदी छोट्याशा गोष्टीमध्ये मी आनंदी होते. आणि अपेक्षा करतो आपण, पण मला वाटतं की मग नुसतंच एका साईडनी अपेक्षा होत असेल तर ती सुद्धा चुकीची आहे. आपणही समोरच्या व्यक्तीसाठी जर खरंच काही करत असू तर अपेक्षा करणं म्हणजे ठीक आहे, तिथे करूही शकतो. पण जर नसेलच समोरचा व्यक्ती, कधी कधी नाही समजत, तर आपल्या तोंडाने मागायचं. मी तरी अशीच करते की मला हवं असेल तर मी तोंडाने मागते, नाही तर मग मग अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा मी आनंदी राहते. कारण त्यानंतर अपेक्षा जर पूर्ण झाली नाही तर आपणच निराश होतो. म्हणून एकतर तोंडाने मागा, नाहीतर मग स्वतःच काहीतरी स्वतःसाठी असं छोटंसं का असे ना स्वतःलाच गिफ्ट करा. काहीतरी चांगलं चुंगलं बनवून खा, कुठेतरी बाहेर फिरायला जा. असं खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मला माहिती आहे आपल्या स्त्रियांना अगदी छोट्याशा गोष्टीमधूनही आनंद मिळतो, म्हणून खूप मोठ्या गोष्टींचा विचार न करता ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. तर असा होता आजचा विमेन्स डे. म्हणजे नॉर्मलच होता, पण मला जे हवं आहे ते मी केलं आहे आणि मी खूप खुश आहे. आणि तुम्हालाही मी तेच सांगते की तुम्हाला जे आवडतं ते करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला मग बाय.